येऊ द्या ना कारवाई. बघा तुम्ही फक्त लाईव्ह दाखवा अख्ख्या जगाला का माझ्या समाजाच्या लोकांना, त्यांच्या गोरगरिबांच्या, माझ्या लोकांच्या छतला वाचवण्याकरता, त्यांच्या घरांना वाचवण्याकरता मला माझ्या स्वतःची आहुती देण्याची वेळ ही ठाणे महानगरपालिका प्रशासनाच्या भेदभावच्या कारवाईने आणलेली आहे. कारवाई करा तुम्ही, आम्ही नाही नाही म्हणत. जर पॅरामीटर्स गिरीश कुलकर्णी साहेब आणि आरिफ एस डॉक्टर या दोन्ही जजेसने इलिगल स्ट्रक्चरच्या बद्दल सेट केले, ते पॅरामीटर सेट केलेत ना, तर मग ते पॅरामीटर्स काय फक्त शीळ भागात लागू होतात का? ते ठाणे महानगरपालिकेच्या संपूर्ण क्षेत्रात लागू होत नाहीत का? 5 महिन्यापूर्वी दिवा पूर्वमधल्या अनंत पार्कचा मुद्दा आला. हा काय झालं? सगळं प्रशासन गुडघ्यावर बसलं आणि परत गेलं. तोडू शकले का तिथं तुम्ही? डोंबिवलीच्या 65 इमारती आहेत, bogus VP number, bogus OC, bogus CC, bogus RERA, सगळं काही बोगस. पण आजपर्यंत तिथल्या एका इमारतीला छोटासा ओरखडा सुद्धा आलेला नाही. JCB bulldozer चालवणं तर खूप लांबचं, पण इथं कसं आहे, हे सगळे आहेत ना मुर्दार झालेली लोक आहेत, यांना आम्ही जागे करण्याचा प्रयत्न करतो. बघू, प्रयत्न आमचे चालू आहेत. झाले जागे ते यांची घरं वाचतील, यांच्या पोराबाळांचं भविष्य वाचेल. नाही तर आम्ही तर मरूच सर्वात अगोदर, नंतर बघायला आम्ही थांबणार नाही का तुमचे हाल झालेत का बेहाल झाले. मग ते तुमच्या नशिबाचे भोग आहेत, तुम्ही भोगा.
चाचू, या ठिकाणी पाहिलं तर स्थानिक नेते ते देखील या ठिकाणी उपस्थित नाही आहेत, याबद्दल काय सांगाल?
नाही, स्थानिक नेते बघा, तुम्ही भोलेनाथ नगरची गोष्ट कराल तर इथे स्थानिक एक समाजसेवक आहेत, राजकीय पक्षाशी मला काही घेणं देणं नाही, समाजसेवक आहेत गणेश मुंडे, ते कालपासून जे जातीने आहेत, सोबत आहेत. दुसरी गोष्ट, इथं पूर्व नगरसेविका आहे जी, तिचे पश्चात तिचे पती जे कमरुल हुदा, ते काम सांभाळतात, तर ते पण आज सकाळपासून सकाळी 8 वाजेपासून ते इथे जातीने उपस्थित आहेत. या दोन व्यतिरिक्त तिसरा कोणी नाही. एक शेवटी फक्त एक ते गाय समुद्रे जे आहेत RPI पक्षाचे, ते काही तर ते आलेले, त्या व्यतिरिक्त कोणी नाही. हा स्थानिक आहे गणेश, त्याला तर लढा द्यावाच लागेल. त्याच्या गावात सर्वे चालू आहे 4 दिवसापासून, लोक हवाल दिलेत, काय सर्वे चालू आहे, कुणाचं झोपडं तोडणार. म्हणजे आता त्याच्या पुढे जाऊन मी सांगतो
सर्वेच्या स्टाफलाच माहीत नाही सर्वे कसला आहे.
कसला आहे.
आम्ही 3 दिवसापासून त्यांना विचारतो की सर्वे कसला आहे, ते आम्हाला माहीत नाही, आम्हाला वरून आदेश आला, आम्ही फक्त सर्वे करतो.
याच्यात मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, ही जी काही सरकारची नीती चालू आहे ना, त्या नीतीमध्ये फक्त गरीब भरडला जाणार आहे, गरीब, आणि गरिबीला कुठलाही धर्म नसतो.
आमदार जितेंद्र आव्हाडांची देखील तुमचं बोलणं झालं.
हो, रात्री त्यांनी मला कॉल केलेला 1:15 वाजता, मी इथंच थांबलेलो, तर ते मला बोलले मी 10 वाजता येतो. मला वाटतं अजून त्यांच्या घड्याळात 10 वाजले नाही, कारण ते घड्याळच चोरीला गेले.
रफिक.